Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
आणि त्यांचं नाव आहे आनंदराव संभाजी मलगुंडे.
ईश्वरपूर नगराध्यक्षपदासाठी राष्ट्रवादीची पहिली चाल, आनंदराव मलगुंडे उमेदवार, जयंत पाटलांचा एकजुटीचा मंत्र. ईश्वरपूर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे बिगुल वाजताच राजकीय हालचालींना वेग आला असून ईश्वरपूर नगराध्यक्षपदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने शरद पवार गट आपली पहिली चाल खेळली आहे. माजी मंत्री जयंत पाटील यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत आनंदराव मलगुंडे यांची उमेदवारी अधिकृतपणे जाहीर करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या ईश्वरपूर येथील कार्यालयात झालेल्या बैठकीत मलगुंडे यांच्या नावावर एकमताने शिक्कामोर्तब करण्यात आले. यावेळी जयंत पाटील यांच्या हस्ते मलगुंडे यांना उमेदवारीचे अधिकृत पत्र देण्यात आले. या कार्यक्रमाला पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना जयंत पाटील म्हणाले, ही निवडणूक एकजुटीने आणि एकसंधतेने लढायची आहे. कोणीही बंडखोरी करून पक्षाचे नुकसान होऊ देणार नाही. ईश्वरपूरचा विकास आणि राष्ट्रवादीचे अस्तित्व हे दोन्ही या निवडणुकीवर अवलंबून आहे. ते पुढे म्हणाले, भाजपला सत्तेपासून दूर ठेवायचे असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पुन्हा एकदा सत्तेत आणणे गरजेचे आहे. आनंदराव मलगुंडे हे सर्वसामान्य जनतेत मिसळणारे नेतृत्व आहे. त्यांना एकमताने विजय मिळवून द्यायचा. जयंत पाटील यांनी कार्यकर्त्यांना निवडणुकीसाठी तत्काळ सज्ज होण्याचे आवाहन करत प्रत्येक वॉर्डात बैठक घेऊन नगरसेवक उमेदवारांची निवड स्थानिक सहमतीने करण्याचे निर्देश दिले. त्यामुळे पक्षाने तळागाळातील कार्यकर्त्यांचा विश्वास जपण्याचा आणि एकी साधण्याचा स्पष्ट संदेश दिला आहे. ईश्वरपूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने पक्षांतर्गत मतभेद टाळून एकत्रित लढाईचे धोरण स्वीकारले आहे. एकजूट आणि शिस्तीच्या बळावरच सत्ता परत मिळवायची, हा जयंत पाटलांचा संदेश मलगुंडे यांच्या उमेदवारीसोबतच ईश्वरपूरच्या राजकारणात नव्या उत्साहाची सुरुवात ठरतो आहे.